कधी तुम्हाला असं झालंय का की आयुष्यभर आपण मेहनत करतो, दिवस रात्र धावपळ करतो, पण तरीही पैसा हातात काही टिकत नाही. तो येतो आणि कुठे नाहीसा होतो हेच काही कळत नाही. लोक म्हणतात नशिबावर अवलंबून असतं, पण खरं सांगायचं तर नशीब नाही, विचार आणि कृती ठरवतात की आपल्याकडे पैसा येईल की नाही ते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमची सखी पुन्हा एकदा भेटायला आले आहे एका अशा गोष्टीसह जी तुमचं विचारचक्र पूर्ण बदलून टाकेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला समजेल की पैसा का टिकत नाही आणि तो खरोखर कुठून येतो. शेवटपर्यंत ऐकलात तर मी खात्री देते तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. चला तर मग सुरुवात करू एका कथेसोबत. एका गावात एक वृद्ध साधू राहायचा. लोक त्याला उल्लू बाबा म्हणायचे, कारण त्याच्या झोपडीच्या छपरावर एक घुबड नेहमी बसलेलं असायचं. तो साधू गावात फार आदराचा होता. लोक त्यांच्याकडे प्रश्न घेऊन जायचे. कोणी संसारातल्या, कोणी पैशांच्या, कोणी नात्यांच्या गोष्टी त्यांना विचारायच्या आणि सांगायचे की हे हे माझे संकट आहे, ते तुम्ही दूर करा. तर असंच एका दिवशी एक तरुण धावत आला. डोळ्यात थोडी निराशा, चेहऱ्यावर थकवा आणि तो म्हणाला, बाबा, मी दिवस रात्र काम करतो, कधी शेतात कधी बाजारात, पण पैसा माझ्या हातात टिकतच नाही. कधी वाटतं मिळतोय का नाही आणि काही दिवसात पुन्हा शून्य. हे का होतं बाबा? उल्लू बाबा हसले, शांत डोळ्यांनी त्या तरुणाकडे पाहिले. त्यांनी हळूच म्हटलं, मुला, तू फक्त काम करतोयस पण ज्ञान नाही मिळवत. कामाशिवाय पैसा येतो पण टिकत नाही. मी तुला आज चार रहस्य सांगतो. जर ही समजलीस तर लक्षात ठेव, लक्ष्मी तुला शोधत येईल. पहिलं चक्रा पहिलं रहस्य आहे. बाबा म्हणाले, पैसा हा जिवंत असतो. तो आदर मागतो. ज्याच्याकडे तो जातो तो जर त्याचा सन्मान करत नसेल तर तो तिथून निघून जातो. आपण लक्ष दिले का? काही लोक पैशाबद्दल नेहमी नकारात्मक बोलतात. माझ्याकडे नाही, माझं मत होत नाही, माझं नशीब खराब आहे. हे शब्द स्वतःच लक्ष्मीला पळवतात. पैशाचा आदर म्हणजे फक्त त्याला जपणंच नसतं, तर त्याबद्दल कृतज्ञ राहणं. ज्या माणसांकडे दहा रुपये आहेत आणि तो म्हणतो की देवा, मला हेही पुरतं पुरत आहे, त्याच्याकडे शंभर रुपये लवकर येतात. पण जो माणूस ज्याच्याजवळ शंभर रुपयेही असतात पण कुरकुर करतो, त्याच्याकडे पुढे काहीच राहत नाही.
उल्लू बाबा म्हणाले, मुला, रोज सकाळी लक्ष्मीचं स्वागत कर. कसंही असू दे, थोडं असू दे, पण त्या पैशाबद्दल कृतज्ञ राहा. म्हणजे लक्ष्मी ऊर्जा आहे, ती आनंदाने राहते तिथेच. आणि दुसरं रहस्य आहे, पैसा म्हणजे नदी. बाबा काय म्हणतायत? पैसा म्हणजे नदी. तुला तिची दिशा माहीत असेल तर तू तरशील, नसेल तर बुडशील. किती लोकांना आपण पाहतो, अचानक त्यांच्याकडे पैसा येतो, लॉटरी, इनाम, वारसा, पण थोड्या महिन्यातच पुन्हा ते गरीब होतात. असं का? कारण पैसा वापरण्याचं ज्ञान त्यांच्याकडे नसतं. श्रीमंती टिकवण्यासाठी पैसा नाही लागत, ज्ञान लागते. ज्याला कुठे खर्च करायचा आहे, कुठे साठवायचा आणि कुठे गुंतवायचं हे समजतं ना, तो आयुष्यभर श्रीमंत राहतो. बाबा म्हणाले, मुला, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. पैसा हरवला तरी ज्ञान टिकव. ज्ञानातून पैसा पुन्हा मिळवता येतो. आणि तिसरं आपलं रहस्य आहे, पैशाची ऊर्जा प्रवाही असते. उल्लू बाबा म्हणाले, पैसा ऊर्जा आहे. ती ज्या मनात आनंद, सकारात्मकता आणि कृतज्ञता आहे तिथेच वाहते. कधी लक्ष दिले का तुम्ही की काही लोकांकडे सगळं असतं, पण ते नेहमी म्हणतात, काय उपयोग आहे, काहीच चालत नाही, माझं नशीबच वाईट आहे. अशा विचारांनी ऊर्जा तिथेच थांबते. पण जो म्हणतो ना, देवा सगळं चांगलं आहे माझं, अजून चांगलं होईल, त्याचं आयुष्य खरंच पुढं बदलतं. मनातल्या विचारांनीच पैसा आकर्षित होत असतो. जसं घुबड अंधारातही पाहू शकतं ना, तसं त्यांचं मन शांत आणि स्पष्ट आहे. त्याला संधी दिसतात जिथे इतरांना फक्त अडथळे दिसत असतात. आणि चौथं रहस्य आहे, कृतीशिवाय काहीच मिळत नाही. बाबा म्हणतात, मुला, देव त्या माणसाला मदत करतो जो स्वतः पाऊल उचलतो. फक्त स्वतः पाहून काही होत नाही. मी श्रीमंत होईन, माझं नशीब बदलेल असं म्हणणं पुरेसं नसतं. दररोज काहीतरी करायला लागतं. थोडी बचत, थोडी मेहनत, थोडी शिकणं, थोडं बदलणं, हीच कृती लक्ष्मीला आकर्षित करत असते. आळशी माणूस कितीही भक्त असला तरी लक्ष्मी त्याच्याकडे थांबतच नाही. उल्लू बाबा शेवटी म्हणाले, पैसा बाहेरून येत नाही रे, तो आतूनच निर्माण होतो. तू स्वतःचा विचार कर, दृष्टिकोन आणि वागणं बदलशील ना, तर पैसा आपोआप तुझ्याकडे येईल.
तो तरुण शांतपणे निघून गेला, पण त्यांचं मन बदललं होत बदललं होतं. काही महिन्यांनी तो पुन्हा आला, आनंदात, समृद्ध आणि समाधानाने. तो म्हणाला, बाबा, खरंच मी काही मोठं केलं नाही, फक्त माझा विचार बदलला आणि पैसा टिकायला लागलाय माझ्याकडे. भक्तांनो, ही गोष्ट तुमच्याही आयुष्यात लागू होते आणि माझ्याही. पैसा बाहेरचं साधन नाही, तो आतल्या श्रद्धेचा परिणाम आहे. जो विचार बदलतो, कृती बदलतो आणि आभार मानतो ना, त्याच्याकडे लक्ष्मी येते आणि नांदते सुद्धा. म्हणून आजपासून एक वाक्य रोज मनात म्हणा, मी समृद्ध आहे, माझं जीवन धन्य आहे, पैसा आनंदाने माझ्याकडे येतो आहे. चला तर मग भक्तांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी समृद्ध आहे. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.